नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ टोपरे Abhyas Academy आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, आपला जो आजचा टॉपिक आहे तो आहे कसोट्या, विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजेच Divisibility Test. मित्रांनो, या टॉपिकवर परीक्षेत प्रश्न येतो, ठीक आहे. Police Bharti, Talathi Bharti, Saral Seva Bharti, बाकी एनी टाईप ऑफ एक्झाम तुम्हाला याच्यावर एखादा प्रश्न येतो म्हणजे येतोच, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, याच्यात प्रश्नाचा प्रकार म्हणजे एक्झॅक्टली काय असते कसोट्या माहिती आहे का? तुम्हाला एखादी संख्या दिलेली राहील, समजा five four three two one, ठीक आहे, ही एक संख्या दिलेली आहे. लक्षात घे, मी हे उलटं लिहिलेलं आहे पाच चार तीन दोन एक, याचा अर्थ काही असं हे नका समजू, एक नॉर्मल संख्या आहे पाच चार तीन दोन एक, ठीक आहे. म्हणजेच किती झाले fifty four thousand three hundred and twenty one rupees, ठीक आहे. तर आता या संख्येला यापैकी कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे, समजलं का? पाच चार तीन दोन एक याला दोनने भाग जातो का, ठीक आहे, किंवा तीनने भाग जातो का, किंवा चारने भाग जातो का, हे तुम्हाला सांगता येणं म्हणजेच तुम्हाला कसोट्यांचं नॉलेज असणं, ठीक आहे. तर आपण याला खूप सोप्या पद्धतीत कसं लक्षात ठेवायचं, एक्स्ट्रा डोक्यात काहीच ठेवायचं नाही, एकदम सोप्या सोप्या ज्या गोष्टी आहेत ज्या लक्षात राहिल्या पाहिजे तेवढंच बघायचं, ठीक आहे. आता बघा, पाच चार तीन दोन एक ही संख्या आहे, याला दोनचा भाग जातो की नाही ते चेक करायचं, म्हणजेच दोनची कसोटीच बघायची आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, दोनची कसोटी काय म्हणते माहिती आहे का? दोनची कसोटी फक्त हे सांगते की जर एकक स्थानावर शून्य दोन चार सहा आठ, लक्षात घ्या काय म्हटलं, शून्य दोन चार सहा आठ हे कुठे असलं पाहिजे, एकक स्थानावर. लक्षात आलं का? एकक स्थान, एकक स्थानावर जर शून्य दोन चार सहा आठ या अंकांपैकी एखादा अंक असेल तर त्या पूर्ण संख्येला दोनचा निशेष भाग जातो. आता संख्या काय दिलेली आहे समजा परीक्षेत ही five four three two one, तर याचा एकक स्थान काय मित्रांनो, हा वाला जो स्थान आहे ना, हा जो एक लिहिलेला आहे तो एकक स्थानावर आहे, समजलं का? एकदम शेवटचा जो अंक असतो तो असतो एकक स्थान, ठीक आहे. तर आता हा एक काय आहे, एकक स्थानावर असलेला अंक आहे. तर इथे हा एक दिसते का कुठे शून्य दोन चार सहा आठ मध्ये? नाही आहे. याचाच अर्थ या संख्येला दोनचा भाग जातो का? नाही जात, समजलं का? इतकंच बघायचं आहे, एकक स्थानावर शून्य दोन चार सहा आठ असेल तर दोनने निशेष भाग जातो. तर इथे होता का? नाही. समजा मी या दो एकच्या ऐवजी असं लिहिलं चार, आता five four three two four ही एक संख्या आहे, या संख्येला दोनचा भाग जातो का हे बघायचं आहे. तर एकक स्थानावर काय आहे मित्रांनो, चार, तर इथे चार दिलेला आहे का? हो आहे. याचाच अर्थ या पूर्ण संख्येला दोनचा निशेष भाग जातो. किती सोपा आहे, समजलं का? आता नेक्स्ट बघूया मित्रांनो. आता पहिलीचा प्रश्न परत क्रिएट केला मी five four three two one. आता आपल्याला बघायचं तीनची कसोटी, तीनच्या कसोटीसाठी तीनने भाग जातो का बघायचा आहे. बघा याला असं तीनने भाग देत बसाल का, five four three two one असं भाग देत बसायचं का? नाही, यांनी काय होणार आहे, गणित कठीण होऊन जाईल, ठीक आहे. आता बरेच विद्यार्थ्यांना हा ऑलरेडी टॉपिक येत असेल तरी त्यांना लेंदी प्रोसेसने माहिती आहे. आपण यांची बेरीज नाही करायची. बरेच विद्यार्थ्यांना वाटते की यांची बेरीज करत बसायची, बेरीज का बरं करायची, यांनी सुद्धा गणित लांबेल.
काय करायचं, कसोटी कशाची, तीनची. तर बघा या संख्येमध्ये तीन कुठे दिसतो का, दिसतो इथे, कट करून टाका. समजलं का? तीनची कसोटी चेक करायची ना, इथे तीन दिसला, तीनने भाग जातो का बघायचा, कट केला. आता तीन कुठे उरला का नाही. मग आता काय करायचं, संख्यांची बेरीज करायची. एक्झाम्पल बेरीज कशी करायची बघा, दोन अधिक एक काय झाले मित्रांनो, तीन. तर तीन आहे की नाही बघा, दोन अधिक एक तीन झाले, तर सरळ सरळ दोन आणि एक कट करून टाका. समजलं का? बघा इथे पाच अधिक चार किती झाले, नऊ. नऊला तीनने भाग जातो का, हो जातो, तर कट केलं. मी बेरीज करत बसलो का पूर्ण याची, नाही. या संख्या पूर्ण कट झाल्या. ही जी संख्या five four three two one हे पूर्णच्या पूर्ण अंक कट झाले. याचाच अर्थ मी काय म्हणेल, पाच चार तीन दोन एक या संख्येला तीनचा निशेष भाग जातो. समजलं का? दुसरी संख्या घेऊ, फाईव्ह सिक्स नाईन वन. ठीक आहे, याला तीनचा भाग जातो का बघा. मी आता बेरीज करणार नाही. बघा या नऊला तीनचा भाग जातो का, जातो. मी डायरेक्ट नऊला कट केलं. सहाला तीनचा भाग जातो का, जातो. सहाला कट केलं. आता बघा उरलं काय, पाच आणि एक. तर पाच अधिक एक करावं लागेल. बघा पाचला तर डायरेक्ट जात नाही आणि एकला पण जात नाही. त्या पाचची आणि एकची मी काय करेल बेरीज. पाच अधिक एक काय झालं, सहा. तर सहाला तीनचा भाग जातो का, हो जातो. तर हे पाच आणि एक कट केले. आता प्रत्येक संख्या काय झाली मित्रांनो, कट झाली. लक्षात येते का, प्रत्येक संख्या कट झाली, सॉरी अंक, प्रत्येक अंक कट झाला. याचाच अर्थ काय झाला मित्रांनो, फाईव्ह सिक्स नाईन वन या संख्येला तीनचा निशेष भाग जातो. समजलं का, तीनची कसोटी किती सोपी होती, लक्षात आलं. आता जसं ही तीनची कसोटी आहे, आता मी तुम्हाला डायरेक्ट इथेच नाऊन नाईनची कसोटी सुद्धा सांगतो. आता संख्या त्याच घेऊया, लक्षात घ्या, संख्या त्याच घेऊया आणि आपण बघूया नऊचा भाग जातो की नाही भाग. ठीक आहे, बघा आता five four three two one ही संख्या आहे, याला नऊने भाग जातो की नाही जात हे चेक करायचं आहे. तर काय करायचं, पहिले नऊ आहे का या संख्येमध्ये, नाही आहे, तर कट करू शकतो का नाही. पण पाच अधिक चार काय झाले, नऊ. तर मी काय केलं, बेरीज नाही करत बसलो, पाच अधिक चार नऊ झाले, कट केलं डायरेक्ट. आता उरलं काय इथे तीन दोन एक, तर यांची बेरीज नऊ येते का, तीन अधिक दोन पाच, पाच आणि एक सहा, सहाला नऊने भाग जातो का नाही. याचाच अर्थ काय झाला, five four three two one या संख्येला नऊचा निशेष भाग जात नाही. समजलं का? इथे परत बघा, आता इथे याला चेक करूया नऊ साठी. लक्षात आलं का, आपण नऊ साठी बघत आहे. ठीक आहे, इथे नऊ दिसतो का, फाईव्ह सिक्स नाईन वन मध्ये दिसतो, तर काय करायचं, या नऊला कट केलं. आता लक्षात घ्या, सहा अधिक एक काय झाले, सात, म्हणजेच नऊ झाले का नाही. सहा अधिक पाच किती झाले, सहा आणि पाच अकरा अधिक एक बारा, बाराला नऊने भाग जातो का नाही झाला, म्हणजेच या पूर्ण संख्येला नऊचा भाग जात नाही. आता मी नऊची कसोटी आहे म्हणून दुसरी संख्या घेतो. एक्झाम्पल घ्या, पाच चार नऊ पाच पाच आणि आठ. लक्षात घ्या, पाच चार नऊ पाच पाच आठ या संख्येला नऊचा भाग जातो का चेक करायचा आहे. आता मी काय करेल, प्रत्येकाची बेरीज करेल का, बरेच विद्यार्थ्यांना काय वाटते यांची बेरीज करा आणि बेरीज केल्यानंतर भाग देऊन बघा, टाइम वेस्ट नाही करायचा. इथे नऊ दिसते ना, नऊला नऊने भाग जातो, कट केलं, सॉरी.
नऊला नऊने भाग जातो, काय केलं मी कट केलं. आता बघा इथे काय दिलं, पाच अधिक चार काय होतात नऊ, तर मी काय करेल डायरेक्ट कट करून टाकेल यांना, समजलं का. आता इथे बघा पाच अधिक पाच दहा, दहा आणि आठ अठरा, समजलं का. पाच अधिक पाच दहा, दहाला नऊचा भाग जातो का नाही, म्हणून या आठला पण बेरीज केली, तर दहा अधिक आठ किती झाली अठरा, अठराला नऊचा भाग जातो ना मित्रांनो. तर आपण काय केले तिघांची बेरीज अठरा आली, म्हणजेच नऊने भाग जातो, तर याला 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 कट केलं. आता मी बेरीज किती आली चेक केलं का, यांची टोटल एकूण बेरीज काढत बसलो का नाही, सरळ सरळ प्रत्येक अंक कट झाला. याचाच अर्थ ही जी दिलेली संख्या आहे, ठीक आहे, काय संख्या होती five four nine five five eight, या संख्येला नऊचा निशेष भाग जातो, समजलं का. आता किती प्रकारच्या कसोटी झाले, दोन तीन नऊची कसोटी झाली, समजलं का मित्रांनो, किती सोपं होतं नऊची कसोटी सुद्धा. आता बघूया चारची कसोटी किती सोपी आहे बघा. चारच्या कसोटीसाठी तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, फक्त शेवटचे दोन अंक लक्षात घ्या, शेवटचे दोन अंक बघायचे. काय करायचे, शेवटचे दोन अंक, शेवटचे दोन अंक, चारच्या कसोटीसाठी शेवटचे दोन अंक बघायचे. आता शेवटचे दोन अंक काय, इथे दोन आहे, इथे एक आहे, या दोन अंकांपासून बनलेली संख्या काय मित्रांनो एकवीस, तर एकवीसला चारचा भाग जातो का, लक्षात घ्या. चारच्या कसोटीसाठी शेवटच्या दोन अंकांपासून बनलेली जी संख्या आहे, स्टेटमेंट मोठं वाटेल, बरोबर रिपीट ऐका, शेवटच्या दोन अंकांपासून बनलेली संख्या म्हणजेच काय झालं एकवीस, या एकवीसला चारने भाग जातो का, निशेष भाग नाही जात. याचाच अर्थ ही जी पूर्ण संख्या आहे five four three two one याला सुद्धा चारने भाग जात नाही. आता इथे बघा फाईव्ह सिक्स नाईन वन, इथे जर चारचा भाग जातो का बघायचा आहे, तर शेवटचे दोन अंक कोणते आहे मित्रांनो, इथे शेवटचे दोन अंक आहे एक्क्याण्णव, तर एक्क्याण्णवला चारने भाग जातो का, नाही जात, नाईन्टी वनला चारने भाग जात नाही, ठीक आहे. चार दहा चाळीस, चार दहा चाळीस हे झाले ऐंशी, नव्वद एक्क्याण्णव म्हणजे अकरा, तर अकराला चारने भाग जात नाही, ठीक आहे. तर याचाच अर्थ फाईव्ह सिक्स नाईन वनला सुद्धा चारने भाग जात नाही. आता इथे बघा five four nine five five eight याला चारने भाग जातो का, लक्षात घे, शेवटचे दोन अंकांपासून कोणती संख्या बनते अठ्ठावन्न, अठ्ठावन्नला चारने भाग जातो का, बघा अठ्ठावन्नला चारने भाग जातो हे बघायसाठी किती सोपी पद्धत काय माहिती आहे का, पहिले चार दहा चाळीस येतात ना, तर अठ्ठावन्न मधून चाळीस वजा करून टाका, तोंडी लक्षात घ्या, तोंडी करायचं जेणेकरून कमीत कमी वेळेत झालं पाहिजे. तर चाळीसच्या नंतर अठ्ठावन्न म्हणजे किती झाले मित्रांनो अठरा उरले, किती अठरा उरले, त्या अठराला चारने भाग जातो का बघायचा, जी उरलेली संख्या ना, कारण की चाळीसला तर भाग जात होता म्हणून आपण मायनस करून टाकले, तर अठराला चारने भाग जातो का, नाही जात, लक्षात येते का, नाही जात. म्हणजेच ही जी संख्या ना five four nine five five eight या संख्येला चारने भाग जात नाही, समजलं का मित्रांनो. तर चारची कसोटी काय सांगते, शेवटचे जे दोन स्थानांपासून बनलेल्या संख्येला जर भाग जात असेल तर चारने भाग जातो. ही झाली आता चारची कसोटी.
समजलं? आता काय बघायचं, चार नंतर पाचची कसोटी. पाचची कसोटी खूप सोपी आहे मित्रांनो. शेवटची जर अंक जो आहे, शेवटचा एकक स्थान लक्षात घ्या, जसं इथे शून्य दोन चार सहा आठ होतं ना, तर इथे पाचच्या कसोटीसाठी एकक स्थान काय पाहिजे मित्रांनो, शून्य किंवा पाच. लक्षात घ्या, शून्य किंवा पाच या दोनपैकी एखादा अंक जर असेल तर त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. तर आता बघा इथे five four three two one, तर इथे एकक स्थानावर काय आहे मित्रांनो, एकक स्थानावर इथे एक आहे. लक्षात आलं का, एकक स्थानावर एक आहे. तर इथे शून्य किंवा पाच पैकी आहे का, नाही आहे, म्हणजेच या संख्येला पाचने भाग जात नाही. ठीक आहे. किंवा हा वाला प्रश्न घ्या, फाईव्ह सिक्स नाईन वन, इथे एकक स्थानावर काय आहे मित्रांनो, एक आहे, म्हणजे शून्य किंवा पाच पैकी अंक आहे का, नाही, तर याला सुद्धा पाचने भाग जात नाही. ठीक आहे. त्यानंतर हा बघा five four nine five five eight, एकक स्थानावर काय आहे मित्रांनो, इथे एकक स्थानावर आठ आहे. परत तिथे शून्य किंवा पाच आहे का, नाही, म्हणजेच पाचने भाग जातो का, नाही जात. समजला किती सोपी आहे पाचची कसोटी. सहाची कसोटी बघा मित्रांनो, सहाच्या कसोटीसाठी काय लक्षात ठेवायचं माहिती आहे का, सहाचे दोन असामायिक अवयव तुम्हाला आले पाहिजे. असामायिक अवयव म्हणजे दोन संख्यांचा गुणाकार सहा आली पाहिजे आणि ते असामायिक असले पाहिजे. तर असामायिक अवयव कोणते मित्रांनो, तीन गुणिला दोन. ठीक आहे, तीन गुणिला दोनचं उत्तर सहा येते आणि हे असामायिक आहे म्हणजेच याच्या याच्यामध्ये सामायिक काहीच नाही. याचा अर्थ काय झाला, तीनच्या पाड्यात दोन नाही आहेत आणि दोनच्या पाड्यात तीन नाही आहेत. समजलं का, हे एकमेकांच्या पाड्यात येत नाही किंवा यांच्यामध्ये एखादी संख्या कॉमन नाही आहे. समजलं का? जास्त डिटेलमध्ये हे घेत नाही, याच्यासाठी तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला अजून डिटेलमध्ये समजावून सांगेल की असामायिक अवयव म्हणजे काय. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर हे काय असामायिक अवयवांचा गुणाकार, तीन गुणिला दोन म्हणजे सहा. तर जर या संख्येला तीनने भाग जातो आणि दोनने भाग जातो तर या पूर्ण संख्येला सहाने भाग जातो. समजलं का? जर या संख्येला तीनने सुद्धा भाग जातो आणि दोनने सुद्धा भाग जातो तर या पूर्ण संख्येला सहाने भाग जातो. तर याच्यात सगळ्यात सोपी पद्धत काय मित्रांनो, पहिले बघायचं दोनची कसोटी. दोनची कसोटी बघणं जास्त सोपं आहे तीन पेक्षा. शून्य दोन चार सहा आठ एकक स्थानावर आहे का, इथे एकक स्थानावर एक आहे, म्हणजे याच्यापैकी अंक आहे का. जर या संख्येला दोननेच भाग जात नाही तर तीनने जात असेल तरी आपल्याला काही घेणं देणं नाही. तर मी काय करेल, इथे सहाने भाग जात नाही सरळ सरळ मांडेल. काय म्हणणार मी, सहाने भाग जात नाही, कारण की मला दोन मध्येच माहित पडलं, तीनने चेक करायचं काम नाही पडलं. समजलं का? समजा गृहीत धरा इथे एकच्या ऐवजी इथे दोन असतात तर काय झालं असतं, या संख्येला दोनचा निशेष भाग जातो, तर मला तीनचं चेक करावं लागलं असतं. तीनचं कसं चेक करावं लागेल, मग परत यांची बेरीज करा किंवा यांना कट करा. तीन कटले, पाच अधिक चार नऊ कटले, इथे दोन अधिक दोन चार कटले का नाही, म्हणजेच तीनने भाग जाणार नाही. लक्षात घ्या, ज्यांना व्हिडिओ समजत नसेल त्यांनी परत एकदा बघून घ्या. ठीक आहे, कारण की काही विद्यार्थी हुशार असतात त्यांना टाइमपास केल्यासारखं वाटते, जे विद्यार्थी अभ्यासात थोडेसे वीक असतात त्यांना समजत नाही. समजलं का? तर आपण प्रयत्न करू सगळ्यांना समजेल.
तर सहासाठी काय दोन असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे तीन गुणिला दोन, याने पण भाग गेला पाहिजे, याने पण भाग गेला पाहिजे. सहाची कसोटी झाली. सातची कसोटी लक्षात घ्या मित्रांनो, सातची कसोटी मी या व्हिडिओत सांगणार नाही, का बरं? कारण की टाइम जाईल. मी तुम्हाला क्लिअर सांगतो, बँकिंगचे विद्यार्थी जे असतात ना, बँकिंग बँकिंगचे विद्यार्थी सुद्धा सातची कसोटी यूज करत नाही, उपयोगात आणत नाही. का बरं? कारण की ती कसोटी भागाकार करण्यापेक्षा जास्त कठीण आहे. कठीण याचा अर्थ तुमचं जर गणित दहा सेकंदात येत असेल भागाकार पद्धतीने तर कसोटीने जवळपास वीस तीस सेकंद लागतील, समजलं का? म्हणून कसोटी उपयोगाची नाही. ठीक आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर मी छोटासा व्हिडिओ बनवेल कसोटीसाठी, सोपीच आहे कसोटी पण ती उपयोगाची नाही. म्हणून काय करायचं, एखादी जर संख्या दिली आहे त्याला जर सातने भाग द्यायचा असेल तर तुम्ही काय करायचं, डायरेक्ट डायरेक्ट सातने भाग देऊन बघायचा, समजलं का? ही जास्त सोपी पद्धत आहे. ठीक आहे, त्यानंतर आठची कसोटी. आठच्या कसोटीसाठी काय करायचं मित्रांनो माहिती आहे का, शेवटचे जे तीन अंक असतात लक्षात घ्या, फक्त शेवटचे तीन अंक, शेवटचे तीन अंकांपासून बनलेली संख्या लिहून घ्यायची. तर इथे शेवटचे तीन अंक कोणते, तीन दोन दोन, तीन दोन दोन, याला जर आठने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. तर आठने भाग देऊन बघायचा किती आले, आठ त्रिक चोवीस, एट फाय एट वन जा एट टू जा सिक्स्टीन, एट थ्री जा ट्वेंटी फोर, एट फोर जा थर्टी टू, बत्तीस आले मित्रांनो. इथे शून्य शून्य आले, इथे दोन आले, तर भाग जातो का आपला याला दोनला? नाही जात, इथे दोन उरले ना तर एट झिरोचा वगैरे जाईल. म्हणजेच काय झाला, तीनशे बत्तीसला आठचा भाग जात नाही, याचाच अर्थ ह्या पूर्ण संख्येला सुद्धा आठचा भाग जाणार नाही, समजलं का? शेवटचे तीन अंक लक्षात ठेवायचे आठच्या कसोटीसाठी, लक्षात आलं का? शेवटचे तीन अंक, एक दोन तीन, आठच्या कसोटीसाठी. नऊची कसोटी ऑलरेडी झालेली आहे. दहाची कसोटी बघा, दहाची कसोटी किती सोपी आहे, तुम्हाला दहाचा पाढा येत असेल, दहा एक दहा, दहा दहा दोन्ही वीस, तीस, चाळीस असं करत जाल. बघा याच्यातून तुम्ही काय ऑब्झर्व करू शकता, एकक स्थानावर प्रत्येक वेळेस काय येत आहे शून्य. तर दहाची कसोटी किती सोपी आहे माहिती आहे का मित्रांनो, एकक स्थानावर जर शून्य असेल, एकक स्थानावर जर शून्य असेल तर त्या संख्येला दहाचा भाग जातो, समजलं का? एकक स्थानावर शून्य असला पाहिजे. आता याला भाग जाईल का दहाने? नाही जाणार, कारण की एकक स्थानावर शून्य नाहीये. याला सुद्धा दहाने भाग जाणार का मित्रांनो? नाही जाणार, कारण की एकक स्थानावर शून्यच नाहीये. शून्य असला तर विषय संपला. अकराची कसोटी, अकराची कसोटी कशी आहे मित्रांनो माहिती आहे का तुम्हाला? ही कसोटी बरेच विद्यार्थ्यांना थोडी कठीण जाते. तर बघा इथे काय करायचं, तुम्हाला ऑड इव्हन यूज करायचा. ऑड इव्हनचा अर्थ काय करायचा, तुम्हाला असं लिहून ठेवायचं, ठीक आहे. ऑड इव्हन म्हणजे इंग्लिशमध्ये याला म्हणतात विषम संख्या, ठीक आहे. विषम नाही आहे ही, या पोझिशनला विषम संख्या म्हटलेलं आहे. ही जर एक नंबरची पोझिशन आहे तर ती विषम पोझिशन आहे. ही काय झाली मग सम पोझिशन झाली. ही काय झाली विषम पोझिशन झाली. ही काय झाली सम पोझिशन, परत ही काय झाली विषम, आणि ही काय झाली सम. तर तुम्हाला काय करायचं, विषम विषम संख्या जी आहे, विषम विषम संख्या नाही, विषम विषम जागेवर असलेल्या संख्यांची बेरीज. तर विषमच्या खाली आठ होते, अधिक नंतर इथे विषमच्या खाली काय होते पाच होते, अधिक विषमच्या खाली चार होते, यांची काय करायची बेरीज करायची. तर किती झाले मित्रांनो आठ अधिक चार बारा, बारा अधिक पाच किती झाले मित्रांनो सतरा. ठीक आहे, तसंच समसमची जी पोझिशन आहे त्यांची बेरीज करायची. इथे काय पाच अधिक समच्या खाली इथे काय नऊ अधिक इथे समच्या खाली काय मित्रांनो पाच, यांची काय करायची मित्रांनो बेरीज. पाच अधिक पाच दहा अधिक नऊ किती झाले एकोणवीस. ते या दोघांची बेरीज बेरीज सॉरी या दोघांची काय करायची मित्रांनो Vajabaki करायची. तर एकोणवीस वजा सतरा काय आलं मित्रांनो उत्तर दोन. ठीक आहे, यांची Vajabaki आली दोन. जी Vajabaki येईल म्हणजे फरक जो येणार आहे म्हणजेच डिफरन्स, जो फरक येणार आहे तो फरक काय आला पाहिजे मित्रांनो, एक तर शून्य आला पाहिजे किंवा अकराच्या पटीत आला पाहिजे, अकराच्या पटीत. समजलं का मित्रांनो? लक्षात घ्या, विषम पोझिशनवर असलेल्या अंकांची बेरीज सम पोझिशनवर असलेल्या अंकांची बेरीज वेगवेगळी करायची. त्यांची बेरीज जी आहे ती आलेलं जे उत्तर येईल त्यांची काय करायची मित्रांनो Vajabaki म्हणजे फरक. तर त्यांचा जो फरक येईल तो आला समजा इथे दोन, तर तो एक तर शून्य आला पाहिजे किंवा अकराच्या पटीत. अकराच्या पटीतचा अर्थ काय झाला मित्रांनो, तो अकराच्या पाडात आलेली संख्या पाहिजे. जसं इथे दोनच्या ऐवजी समजा गृहीत धरा इथे बावीस आली असती फरक, या दोन कोणत्या तरी संख्या त्यांचा फरक बावीस आला, तर बावीस काय झालं अकराच्या पटीत. समजा इथे आलं असतं एकशे एकवीस, तर हे सुद्धा अकराच्या पटीत आहे. समजत आहे का मित्रांनो? समजा इथे अठ्ठ्याऐंशी आलं असतं तर हे काय झालं अकराच्या पटीत. तर आपण काय म्हटलं असतं दिलेल्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. समजलं का? पटीत आलं पाहिजे. काय पटीत आलं पाहिजे? त्यांचा फरक, किंवा काय आलं पाहिजे शून्य आलं पाहिजे. समजा इथे सतरा आले आणि इथे सुद्धा सतरा आले असते तर यांचा फरक काय आला असतं मित्रांनो सतरा वजा सतरा शून्य. तर एक तर शून्य आला ना तरी आपण काय म्हटलं असतं या संख्येला अकराचा निशेष भाग जातो. ठीक आहे, आता बघा बारासाठी पण सोपा आहे मित्रांनो. बारासाठी काय मित्रांनो, याला दोन अशा संख्यांचा गुणाकार करायचा जो असामायिक अवयवांचा गुणाकार. तर बारासाठी काय कराल चार त्रिक बारा करायचं, चार आणि तीन. बघा चारच्या पाड्यात तीन येत नाही, तीनच्या पाड्यात चार येत नाही, किंवा तुम्ही असं म्हणू शकता चार आणि तीन मध्ये काहीच सामायिक नाही. चार याचा अर्थ काय झाला याच्यात दोन गुणिला दोन आहे आणि तीन म्हणजे काय झालं तीन गुणिला एक, तर यांच्यात काही सामायिक आहे का नाही आहे. मी याला वेगळा व्हिडिओ सांगेल की असामायिक अवयव म्हणजे काय असते. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं बाराला असं तोडायचं की दोन संख्यांचा गुणाकार बारा आला पाहिजे आणि त्या दोन संख्या काय असल्या पाहिजे असामायिक संख्या असल्या पाहिजे, असामायिक अवयवांचा गुणाकार. ते ते चार त्रिक बारा करायचं. बरेच विद्यार्थी काय करतात इथे सहा गुणिला दोन करतात, तर हे चुकीचं आहे मित्रांनो. लक्षात आलं का? सॉरी, ठीक आहे, तर इथे काय करतात विद्यार्थी, सहा गुणिला दोन. तर याच्यामध्ये काय मित्रांनो, असामायिक अवयवांचा गुणाकार नाही आहे, साइन दोन्ही बारा तर येते, पण या सहा मध्ये काय झालं, तीन गुणिला दोन असते आणि हे दोन ऑलरेडी आहे, तर या सहा मध्ये दोन आहे आणि या दोन मध्ये ऑलरेडी दोन आहे, तर काय करायचं, चार त्रिक बारा. मग आता बाराची कसोटी कशी राहणार आहे मित्रांनो, की एखाद्या संख्येला जर बाराने भाग जातो का जर बघायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तीनने सुद्धा भाग गेला पाहिजे या पूर्ण संख्येला आणि चारने सुद्धा गेला पाहिजे. समजलं का? तर तीनची कसोटी आपण ऑलरेडी बघितली आणि चारची कसोटी सुद्धा आपण ऑलरेडी बघितली आहे. म्हणजेच जर तीनने आणि चारने गेला तर या पूर्ण संख्येला बाराने भाग जातो. आता आपण बघूया की बाराने भाग जातो का. ठीक आहे, तर इथे तीनला भाग जातो का, इथे पहिले एक होता मित्रांनो, दोन अधिक एक तीन कट केले, तीन कट केले, पाच अधिक चार नऊ कट केले, म्हणजेच तीनने भाग जातो. आता चारने भाग जातो का बघा, इथे काय उरलं एकवीस, तर एकवीसला चारने भाग जातो का, नाही जात, म्हणजेच या संख्येला फाईव्ह फोर थ्री टू आणि काय मित्रांनो इथे एक, पाच चार तीन दोन एक ही जी संख्या होती याला बाराने भाग जाईल का, नाही जाणार, कारण की तीनने तर गेला पण चारने नाही गेला. चारने का बरं नाही गेला, कारण की शेवटच्या दोन अंकांवर जी संख्या आहे एकवीस त्याला चारने भाग जात नाही. प्लीज कमेंट करा, जर समजला नसेल तर मी एक एक कसोटी एक एक वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये घेईल. ठीक आहे, इथेच थांबूया मित्रांनो.